नमस्कार, मी सौ Aishwarya Dagaonkar, Renuka Arts Sparsh Drukshravya Diwali Ank 2025साठी मी माझी Laghukatha सादर करत आहे. माझ्या लघुकथेचं नाव आहे जाणीव. कोपऱ्यात बसून मुसमुसणाऱ्या बाबांकडे मी अश्रू भरल्या नजरेने पाहिले. माझ्या डोळ्यातील अगतिक भावांची जाणीव होताच बाबा माझ्याजवळ आले. मला जवळ घेत अविरत अश्रूंचा वर्षाव माझ्यावर करू लागले. मी चुकलो बेटा, पण मी तरी काय करू? मला तुझ्याकडे पाहवत नाही. दुसऱ्या लोकांची तरुण मुलं शहाण्यासारखी वागताना पाहून मला खूप वाईट वाटतं. आज ते कॉलेजमध्ये जायला लागले आहेत आणि तू मात्र असा पांगळा. मला माहीत आहे देवाने तुलाही बुद्धी दिली आहे, मग तू असा का त्रास देतोस मला? आता तर तुझी आई देखील नाही, आता तर तुझी आई देखील नाही. तू असा वागलास तर मी कसा नोकरीवर जाईन? तुझ्यासाठी मला नोकरी करणं जरुरीचं आहे, नाहीतर तुझ्या इलाज मी कसा करेन? असं म्हणून बाबा परत रडायला लागले. त्यांचे अश्रू पुसण्याचा मी एक निष्फळ प्रयत्न केला, परंतु माझे हात मात्र त्यांच्या डोळ्यापर्यंत पोचू शकले नाही. गेल्या कित्येक वर्षापासून दर महिन्या दोन महिन्यात असा प्रसंग घडायचाच. माझ्या हातून काही चूक व्हायची, काही वस्तू तुटायच्या आणि मग बाबा मला रागवायचे, वाटेल तसं बोलायचे. परंतु त्यावेळेस डोळे पुसायला माझी आई होती. आता आईला जाऊन 20 एक दिवसच झाले होते. सर्व नातेवाईक देखील गेले होते. जाता जाता सगळ्यांनी बाबांना सांगितलं होतं की याला एखाद्या संस्थेमध्ये ठेवा, परंतु बाबांचं मन मात्र तयार झालं नव्हतं. आज बाबांना परत नोकरीवर जायचं होतं. माझ्यासाठी केअरटेकर ठेवला होता, पण तो देखील आला नव्हता. बराच वेळ होऊन गेला होता. सकाळपासून माझं सगळं करून बाबा अगदी थकून गेले होते. माझा नाश्ता, दुधाचा ग्लास त्यांनी माझ्या समोर टेबलावर ठेवला होता आणि तो घेण्याच्या निष्फळ प्रयत्नामध्ये माझ्या हातून तो ग्लास तुटला होता आणि वेळात वेळ आणखीन झाला होता. त्यामुळे बाबांचा राग आज माझ्यावर निघाला होता. त्यांच्या मनातील रागा मला जाणवत होता. दैवाने माझ्यावर फार मोठा अन्याय केला होता. मला मोठं तर बनवलं होतं आणि बुद्धी पण खूप दिली होती, परंतु मी 5 वर्ष 10 वर्षाचा असताना माझ्या ॲक्सिडेंटमध्ये माझा कमरेखालचा भाग लोळा झाला होता आणि हात पण विशेष चालत नव्हते. त्यामुळे सगळं काही आईच करायची. मी थोडीशी पण हालचाल करू शकत नव्हतं. आईने खूप औषधोपचार केले, देवधर्म केले, परंतु काही देखील कशाला पण तिच्या प्रयत्नांना मात्र यश आले नव्हते. बाबांचे मित्र कधी घरी यायचे, त्यांच्या मुलांना पाहून, त्यांची हुशारी पाहून खूप चांगले वाटायचे. आईबाबा त्यांचे खूप कौतुक पण करायचे. तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यातील वेदना मला जाणवायची. आज आपला मुलगा पण चांगला असता तर.
आई बाबा नेहमी आईला म्हणायचे, वसू, आपल्यानंतर आपल्या मुलाचं काय होईल गं, कोण पाहिल त्याच्याकडे? आई म्हणायची, तुम्ही काळजी नका करू, अहो मी आहे ना त्याला पाहायला. हे सर्व आपले भोग आहेत, ते आपल्याला भोगलेच पाहिजे. पाहू ईश्वर किती दिवस आपली परीक्षा घेत होते. रात्री बाबा माझ्याजवळ येत आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवत खूप वेळ माझ्याजवळ बसत. कधीतरी त्यांच्या अश्रूंचा गरम स्पर्श माझ्या गालाला जाणवत असे. मनातल्या मनात मी पण खूप रडत असे. देवाने माझ्यावरती कुठला सूड उगवला असं मला वाटत होतं. लहान होतं तेव्हा जास्त कळायचं नाही, पण तू मोठा झाल्यावर मात्र कोणी माझ्या विषयी सहानुभूती दाखवली की मला चीड यायची. आणि मग मी मुद्दाम असं काही वागायचो की बाबा रागवायचे, मारायचे आणि वाटेल तसं मला बोलायचे. त्यांचं बोलणं ऐकून वाईट तर वाटायचे, पण त्यामागे माझा हेतू काय होता हे मात्र मी कधीच आईला आणि बाबांना कळू दिलं नव्हतं. आणि आता तर आई गेल्यावर बाबा खूप त्रासले होते. प्रेमाने सर्व करायचे, पण आतून त्यांचा होणारा मानसिक त्रास मात्र मीच जाणत होतो. त्यांचे चुपचाप बसणं मला सहन होत नव्हतं. आई असताना जसे ते मला रागवायचे तसं त्यांनी मला रागवावं आणि असं मला सारखं वाटवायचं. आज मुद्दामूनच मी तो ग्लास फोडला होता. माझ्या अपेक्षेप्रमाणे झाले होते. बाबांच्या मनातला राग मला बाहेर काढायचा होता, नाहीतर त्यांना त्यांच्या आतल्या आत ते अगदी खचून गेले असते. त्यांच्या मनातले दुःख पचवण्याची ताकद आता त्यांच्यात राहिली नव्हती. आई गेल्यापासून अगतिक लाचार बाबांना देखील मला पाहवत नव्हतं. कळायला लागल्यापासून त्यांच्या मनातला त्रागा आणि दुःख बाहेर काढण्याचे एकमेव अस्त्र माझ्याकडे होते, ते म्हणजे जाणीवपूर्वक चुका करून त्यांचा राग बाहेर काढणं, त्यांचे दुःख कमी करण्याचा हा माझा प्रयत्न आता तर मी चालूच ठेवणार होतो. मग भले मला त्यांच्या हातून कितीही मार खावा लागला तरी चालेल, कारण ते वळ फक्त माझ्या शरीरावर दिसतील, पण त्यांचे मानसिक दुःख बाहेर काढण्याचे आंतरिक सुख मात्र मी गमावणार नव्हतो. आईचा पदर जरी माझे डोळे पुसायला राहिला नव्हता तरी राग शांत झाल्यावर मला कवेत घेऊन बाबांचे कवत घेणारे बाबांचे हात मला पुरेसे होते. बाबांचे हात मला पुरेसे होते. धन्यवाद.